नमस्कार. कणकवली तालुक्यामध्ये आणि कणकवली विधानसभेमध्ये काल जे मंडल अध्यक्षांचे बदल झाले, त्यामध्ये जे नवनिर्वाचित सर्व मंडल अध्यक्ष आमच्या कणकवली तालुक्याचे मिलिंद मेस्त्री असतील, दिलीप तळेकर असतील, वैभववाडीचे सुधीर नकाशे असतील, देवगडमध्ये बंड्या नारकर असतील, राजू शेट्टी असतील, या सर्वांचं सर्वप्रथम मी अभिनंदन करतो. कणकवली तालुक्यामध्ये गेली चार वर्षामध्ये मला जी जबाबदारी दिलेली होती भारतीय जनता पार्टीने आणि आमचे लोकप्रिय आमदार नितेशजी राणेसाहेब यांनी, ती जबाबदारी पूर्ण करताना तीन वर्ष हा आमचा पक्षाच्या घटनेनुसार कार्यकाल असतो. आम्हाला बोनस स्वरूपामध्ये एक साधारण एक चौदा महिने एक्स्ट्रा मिळाले, कारण निवडणुका होत्या त्यामुळे एक्स्ट्रा मिळाले. आणि त्या कारकिर्दीमध्ये आम्ही काम करत असताना ज्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये अतिशय दर्जेदार यश कार्यकर्त्यांच्या माध्यमातून मिळवण्याची जबाबदारी आम्ही पूर्णपणे पूर्ण केलेली आहे. त्यानंतर तुमचंही सहकार्य अतिशय मोलाचं लाभलेलं आहे. आमचे मार्गदर्शक आदरणीय राणेसाहेब असतील, चव्हाणसाहेब असतील, ज्यांच्या मार्गदर्शकाने आम्ही काम करत होतो, ते जिल्ह्याचे दोन्ही जिल्हाध्यक्ष, मी भाग्यवान असं म्हणेन की दोन जिल्हाध्यक्षांच्या हाताखाली आम्हाला काम करायला मिळालं. एक तेली साहेब, दुसरे सावंत साहेब. त्याचप्रमाणे नेहमीच वेळेवर चांगलं मार्गदर्शन करणारे आमचे आमदार नितेशजी राणेसाहेब यांचंही वेळोवेळी योग्य मार्गदर्शन, त्यामुळे आम्ही यशस्वी झालो असं मला वाटतं. कार्यकर्त्यांनी चांगलं काम करून आमच्या पदाचा सन्मान वाढवण्याचं काम हा कार्यकर्त्यांनी केलेला आहे. मग त्यातील तालुका कार्यकारिणीचे सर्व आमचे पदाधिकारी असतील, माझे सरचिटणीस असतील, जे तालुका कार्यकारिणी सदस्य असतील, शक्ती केंद्र प्रमुख असतील, बूथ अध्यक्ष असतील, या सर्वांनी अतिशय चांगलं काम केल्यामुळेच माझी कारकीर्द यशस्वी झाली असं मला वाटतं. काल अशी संभ्रमावस्था झाली की पाच आमच्या विधानसभेमध्ये मंडल अध्यक्ष आहेत, त्यामध्ये मिलिंद मेस्त्री यांची फेरनिवड करण्यात आली. मिलिंद मेस्त्री यांची फेरनिवड करण्यात आली कारण त्यांना लेट एक दीड वर्षापूर्वीच त्यांना त्याच्यामध्ये साहेबांनी नियुक्ती करता, आमचे जे राजन चिके साहेब यांनी राजीनामा दिला होता, त्यानंतर त्यांची नेमणूक झाली होती.
त्यामुळे असा तालुक्यामध्ये संभ्रम असा की मेस्त्री यांना ठेवलं, कानडे यांना काढलं का, तर माझा कार्यकालच पूर्ण झाला होता. त्याच्यामुळे कोणताही संभ्रमावस्थेची कोणतीही यामध्ये शंका नाही. त्यामुळे या ठिकाणी मिलिंद मेस्त्री यांचा कार्यकाल अजून शिल्लक आहे, त्यामुळे त्यांना पदोन्नती दिली आहे. पक्षाच्या घटनेनुसार आमच्या कार्यकालाची मर्यादा ही तीन वर्षे असते. तीन वर्षानंतर एक तर बदल होतात किंवा पदोन्नती देतात किंवा त्याला बढती देतात. आणि अशा वेळी आम्हाला एक सव्वा वर्ष वाढून मिळालं, कारण निवडणुका होत्या. लोकसभेमध्ये अतिशय दर्जेदार काम आम्ही आमच्या सर्वच कार्यकर्त्यांनी केलं. येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा आम्ही त्याच जोमाने आम्ही काम करू. त्याचप्रमाणे माझी नियुक्ती आदरणीय जिल्हाध्यक्ष यांनी जिल्ह्याचे चिटणीस म्हणून केलेली आहे. त्याबद्दल मी जिल्हाध्यक्ष आदरणीय आमदार, त्यानंतर राणेसाहेब असतील, चव्हाणसाहेब असतील यांचे मी पुनश्च आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे घटनेने मान्य केलेलं असं माझ्याकडे असं एक वेगळं पद आहे, राजश्री छत्रपती शाहू महाराज कलाकार मानधन समिती सिंधुदुर्ग याचे मी अध्यक्ष म्हणून गेल्या वर्षभरामध्ये नेमणूक झालेली आहे आणि आम्ही दोनशे कलाकारांना न्याय देण्याचं काम या माध्यमातून आम्ही केलेलं आहे. आमची समिती आहे सात जणांची, त्यामध्ये अध्यक्ष म्हणून माझी त्यांनी नेमणूक केलेली आहे. त्यामुळे आम्ही दोनशे कलाकारांना मान सन्मान दिला आहे. मागच्या वेळी आम्ही शंभर कलाकारांचा त्यांच्या तालुक्यामध्ये जाऊन वाटप केलेलं आहे. तसंच आता पण जे शंभर कलाकार नवीन ज्यांना आम्ही मंजुरी दिली आहे त्यांचंही वाटप या आठ ते दहा दिवसामध्ये तालुकावाईज जाऊन त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या तालुक्यामध्ये जाऊन आमचे जे भारतीय जनता पार्टीचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्या सानिध्यातून त्यांच्या त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी त्यांची जी सन्मानपत्र असतील, जी मान्यतापत्र असेल त्याचं वाटप आम्ही येत्या काही वर्षा काळा आपल्या काही महिन्यामध्ये दिवसामध्ये करणार आहोत. त्याचप्रमाणे सर्वच कार्यकर्त्यांचे मी माझ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आभार मानले, पण तुमच्या वतीने आभार मानावे यासाठी मी तुम्हा सर्वांना या ठिकाणी एकत्र करून आज जे माझे पदाधिकारी असतील, जे तालुक्यातील प्रमुख कार्यकर्ते असतील, भारतीय जनता पार्टीचे शक्ती केंद्र प्रमुख असतील, बूथ अध्यक्ष असतील, या सर्वांचे पुनश्च एकदा तुमच्या माध्यमातून मला चांगलं सहकार्य केल्याबद्दल त्यांचेही मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.